नमस्कार, मी सागर अलकुंटे मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. सात डिसेंबरला हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली. आज एकोणीस तारीख आहे. उद्या वीस तारखेला हे हिव- हिवाळी अधिवेशन जे आहे ते संपणार आहे. मात्र आदल्या रात्री हे हिवाळी अधिवेशन जवळपास अकरा वाजेपर्यंत सभागृह चालेल अ, अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. सभागृहामध्ये अजूनही काही आमदार उपस्थित आहे रात्रीचे अकरा वाजता ते आणि अ, काही आमदारांच्या त्यांच्या मतदारसंघातले काही प्रश्न घेऊन अ, ते अ, जी आहे ती विधानभवनामध्ये चर्चा चालू आहे, विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे. तुम्ही पाहू शकता विधानभवनाचं हे जे रूप आहे, विविध पद्धतीच्या ज्या लाईट्स आहेत त्या इथं लावलेल्या आहे. विद्युत रोषणाईचं आकर्षण वि अ, विधानभवन परिसरामध्ये रात्री मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. हे सगळं वातावरण असताना नागपूरची जी थंडी आहे ती थंडी देखील अ, विशेष थंडी आहे. तुम्ही पाहता मी अ, मफलर बांधलेला आहे. बिना मफलरचं अ, फिरणं या ठिकाणी अवघड आहे. अ, हलक्या प्रमाणामध्ये अ, सर्दी देखील झालेली आहे. मात्र अ, जोपर्यंत कामकाज पूर्ण होत नाही आजच्या अ, दिवसाचं तोपर्यंत आपण अ, जायचं नाही असा निर्धार जो आहे तो आपण केलेला आहे. तर काय करायचं हे सगळं चालू असताना म्हटलं अ, बघूयात विधानभवनाचं वातावरण रात्रीच्या वेळेस कसं आहे आणि ही सगळी लाईटिंग. चला तर मग आपण अ, विधानभवनाची लाईटिंग बघूयात. हे विधानसभेचं अ, सभागृह आहे. याच्या आतमध्ये विधानसभा अ, ही चालू असते. विधानसभेचं कामकाज चालू आहे. अ, अजूनही काही आमदार या विधानभवनामध्ये आहेत. पुढच्या साईडला मात्र ही जी बिल्डिंग तुम्हाला लाल कलरचं भिंत दिसते, या भिंतीच्या मागच्या बाजूला विधान परिषदेचं कामकाज चालू असतं. विधान परिषदेचं कामकाज मात्र आत्ता अ, थांबलेलं आहे. विधान परिषदेचं कामकाज बंद झालेलं आहे. मात्र विधानसभेचं चालू आहे. हा जो विधान भवनाचा सगळा परिसर आहे, या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये विद्युत रोषणाई जी आहे ती के- केली गेलेली आहे. माझ्या या मागच्या बाजूला अ, पक्षांचे काही पक्षांचे कार्यालय आहेत. शिवसेना अ, ठा- अ, शिंदे गटाचं का कार्यालय आहे. अ, तुम्ही पाहू शकता समोर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे. उपहारगृह आणि अ, काही कॅन्टीन्स त्या बाजूला आहेत. अ, या साईडला शिवसेना अ, ठाकरे गटाचं कार्यालय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे. आणि अ, हा सगळा जो विधानभवन परिसर आहे, या परिसरामध्ये अ, विशेषतः अ, पत्रकारांसाठी एक वेगळी जी अ, जागा आहे ती व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. अ, इथं सर्व आमदारांना, मंत्र्यांना अ, त्यांनी अ, मांडले त्यांनी अ, मुद्दे मांडावे यासाठी एक वेगळा डेस्क तयार करण्यात आलेला आहे. अ, हे सगळं जे विधानभवनाचं वातावरण आहे, दिवसा जितकं प्रफुल्लित असतं तितकंच प्रफुल्लित हे अ, रात्रीच्या वेळेस देखील असतं. विद्युत रोषणाई याच्यामध्ये अ, चांद चांद लावते. अ, हे सगळं जे आहे वातावरण, हे वातावरण अ, अनुभवणं एक अ, मोठं सौभाग्याचं अ, आपण म्हणू शकतो, एक मोठं सौभाग्य असा अ, आपण म्हणू शकतो. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, नागपूर.